Hello friends, good morning. आता वाजलेले आहे सकाळचे 4:30 आणि मी उठलेली आहे, कारण ज्यूस सेंटरवर वगैरे जायचं आहे, स्टॉल लागतं तिथे पण जायचं आहे आणि कामंसुद्धा आहे. म्हणून पटापट उठली आणि आता किचनचं जे काही काम असते ते मी आवरून घेते. 6 वाजता मी घरून निघते, तेव्हा मग पटापट आवरते, पाणी वगैरे पिते आणि भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळामध्ये. बघा 4:30 झाले. माझा रोजचा टायमिंग आहे, मी ह्याच टायमिंगला उठते.
तर फ्रेंड्स, माझी सुरुवात होते सकाळी गरम पाणी आणि नंतर 7 वाजता ज्यूसने मी पित होती पेठा ज्यूस. हा ज्यूस मी 2 ते 3 महिने झाले रेग्युलर कंटिन्यू पित आहे, कारण याने वेट लॉससुद्धा होते आणि जे काही आपल्या एक्स्ट्रा फॅट वगैरे असते, वेट लॉस पण होते, एक्स्ट्रा फॅट वगैरे सगळं कमी होते. म्हणून हा ज्यूस खूप छान आहे आणि कॅलेस्ट्रॉल लेवलसुद्धा कंट्रोलमध्ये राहते, म्हणून मी हा ज्यूस नेहमीच यूज करते. आणि नंतर मग घरी आली, छान नाश्ता वगैरे केला आणि अहोचं कसं असते, घरी आल्यावर पहिले नुसते फोन पाहत बसते आणि फोनवर नुसते रील बघत असते. त्याच्याने मी एवढी कंटाळली आहे की काही बोलू शकत नाही. तरी चला असो, का काही करू शकत नाही. जेव्हा आपला कोणी ऐकत नाही तर आपण त्याला जाऊ द्या. आता खात आहे मी छानपैकी मुरमुरे आणि चहा ठेवला आहे गॅसवरती आणि कामं खूप सारे आहे. आता मी काहीतरी चेहऱ्यावर मस्त वेगळं काही लावणार आहे, जे मी नेहमी रील बघते, तर बनवू काहीतरी. फ्रेंड्स, तर आता करत आहे मी छानपैकी चेहऱ्यासाठी, चेहरा ग्लोईंग आणि एकदम शाईन करण्यासाठी काहीतरी घरगुती, जो खूप जास्त व्हायरल झालेला आहे, खूप जास्त व्हायरल झाला आहे. याचे एवढे सारे व्हिडिओ बघितले होते आणि एकदा करून पण पाहिलं, पण कसं आहे ना, हे कसं आपल्याला हप्त्यातून दोनदा करावं लागते तर तो रिझल्ट मिळतो. तर आता मी हप्त्यातून दोनचदा करणार आहे. ते बघा नेमकी रेसिपी काय आहे आणि काय काय त्यामध्ये टाकलं जातं. हां, तव्यावर आपल्याला टाकायची आहे छानपैकी पहिले हळद. बघा, मी असं बनवते की माझ्या चेहऱ्याला हे पुरलं पाहिजे, ठीक आहे. तर हळद एकदम कमी घेईल, कारण यामध्ये आपल्याला कॉफी पावडरसुद्धा घालायचं असते, म्हणून पहिले टाकायची हळद. टाकली. याला आता छानपैकी भाजून घ्यायची आहे. याला तेव्हापर्यंत भाजायची आहे जेव्हापर्यंत याचा कलर ब्राऊन होत नाही. याचा कलर चेंज होईपर्यंतच भाजायची.
फ्रेंड्स, आपण चांगली पहिले तर हळद चांगली भाजून घेऊया. बघा, याचा कलर चेंज होईपर्यंत त्याला थोडीशीच घेतली आहे मी, एकदम कमी प्रमाण आहे हळदीचं. पहिले घेते मस्त त्याला ब्राऊन कलर करून. तर बघू शकता, ही आहे हळद ज्याचा कलर चेंज झाला. तर यात टाकायचं आहे आपल्याला कॉफी. शकता, हे जे कॉफीचं पाऊच आहे छोटंवालं, हे तुम्हाला फक्त 2 रुपयाला मिळते आणि हे मी घरी आणून ठेवत असते जर मला असं काही करायचं राहिलं तर. आता ही पाऊच यामध्ये टाकून देते. बघा, कॉफी आणि हे हळद थोडी ओडकाल येत आहे, बाकी पूर्ण कलर त्याचा चेंज झालेला आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं आहे, आता टाकायचं आहे यामध्ये आपल्याला हळद, याच्यात टाकायचं आहे आपल्याला शहद छानपैकी.
बिल्ला बिस्कुट खिला खिला के शेरू को लिटाकर ठोकवा रहा होता है। ये कैसे हो गया है? हमारे यहाँ ऐसा ही होता है, कभी बिस्कुट खत्म हो जाता है।
तर फ्रेंड्स, त्यामध्ये टाकलं होतं मी 1 चम्मच शहद आणि त्याला छानपैकी मिक्स केला आणि ते क्लिप पाहून घेतलीच नाही, राहू दे म्हटलं मग. पण शहद त्यामध्ये तुम्ही टाकल्यानंतर त्यामध्ये तुम्ही रोज वॉटरसुद्धा टाकू शकता, ते सुद्धा छान आहे. जर तुमच्याकडे शहद नसेल तर रोज वॉटर आणि शहद दोन्ही मिक्स करून टाका, जर असेल तर टाका, नाही तर मग तुम्ही स्किप करू शकता. शहदनीसुद्धा छानपैकी त्याला एक ग्लो येतो. शहदसुद्धा आपल्या याच्यासाठी खूप छान आहे. तर बघा, मी काय केलं, शहदच टाकलं. रोज वॉटर होते माझ्याकडे, पण मला बेडरूममध्ये जायचा त्रास आला, म्हटलं जाऊ दे आता हे शहदच घेते आणि शहद टाकलं 1 चम्मच आणि नंतर त्याचा छान पेस्ट तयार केला. पेस्ट तयार केल्याच्या नंतर बघा मी कसं लावलं आहे त्याला. थोडंसं थिक आहे ते, कारण शहदसुद्धा थिक असते, त्यामुळे ते थिक आहे. रोज वॉटर टाकले असते तर ते थोडं पातळ झालं असतं. तर म्हटलं जाऊ दे, त्यामध्येच मी सगळं करून घेते म्हणून छानपैकी पूर्ण चेहऱ्याला ते लावून घेतला आणि लावल्यानंतर केसांना सुद्धा ते चिपकत होतं आणि चिकट चिकट लागत होतं. तर म्हटलं जाऊ द्या, पण मी आरशामध्ये बघून तर म्हणत होते, बघतो कशी दिसत आहे. मानेला सुद्धा छानपैकी लावून घेतलं, कारण मानेवर सुद्धा खूप जास्त टॅनिंग पडते आणि चेहऱ्यावर सुद्धा. याने काय होतं, चेहरा आपला ग्लासी आणि एकदम छान असा ग्लो करतो. तर हे तुम्हाला आठवड्यातून 2दा करायचं आहे. याचा रिझल्ट खरंच खूप छान आहे. मी याआधी पण 2-3दा केलेला आहे, पण एवढंच आहे की आपण हे कंटिन्यू म्हणजे हप्त्यातून 2दा कसं आपल्याला काम वगैरे असते, त्यामुळे आपण नाही करू शकत. पण वेळ काढून जर केला तर ते आपली स्किन केअर एकदम छान आणि आपली स्किन, चेहरासुद्धा एकदम मस्त ग्लो करेल. बघा कसं करत आहे. नंतर मला काय करायचं होतं, हे लावून मी माझे काम करणार होते, कारण झाडू, पोछा, भांडे हे सगळं म्हटलं हे वाळेपर्यंत 15 मिनिटात जे काम होईल ते करून घेते.
चला ठीक आहे, बंद करून द्या आता.
तर मग 15 मिनिट झाले होते आणि ते छानपैकी वाळलेलं होतं. मी म्हटलं चला छानपैकी फेस वॉश करून घेते, कारण ते पूर्ण चिकट चिकट लागत होतं. मग केलं मी फेस वॉश आणि आता म्हटलं काय करायचं, तर मग मी टमाटर घेतला आणि टमाटरने मस्तपैकी चेहऱ्यावर स्क्रब करून घेतलं. टमाटरचे पण खूप जास्त छान फायदे आहे आपल्या चेहऱ्यासाठी. तर नक्की केल्यानंतर कॉफी आणि हळदची मसाज जे आपण एक छानपैकी त्याचा पेस्ट करून एक समजून घ्या लेप वगैरे लावतो. त्यानंतर तुम्हाला टमाटरने छानपैकी चेहऱ्यावर मसाज करून घ्यायची आहे. तो एक स्क्रब होतो, कारण त्यामध्ये खूप काही असते असे जे आपल्या शरीरासाठी ग्लो येण्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरते. तर मी छानपैकी 2 मिनिट चेहऱ्यावर मसाज करून घेतला आहे टमाटर. ते मसाज केली आणि पटकन गेले मी आंघोळीला.
तर बघू शकता फ्रेंड्स, मी छानपैकी आता आंघोळ वगैरे मस्त केलेली आहे आणि चेहरा बघा ग्लो करत आहे, छान वाटते. हां, तेवढं स्क्रब होऊन जाते चेहऱ्यावर छानपैकी टमाटरने स्क्रब केलं आणि मस्तपैकी <laughs> बघा बघा इथून कशी पाहते. कॅमेरा पुढे यायचं नाही पण पाहायचं आहे काय करताय म्हणून. चला आता पटकन आंघोळ केली, आता करते मी पूजा वगैरे करते. मंदिर आहे बाजूला, पटकन पूजा करते आणि स्वयंपाक करते. तर आज आहे स्वयंपाकमध्ये छानपैकी जशी मी मंगळवारी फेमस भाजी आहे, पण काल बनवली नव्हती मी. काल होती डाळ भाजी पालक वगैरे टाकून, तर आता बनवत आहे फणसची भाजी. बघा छानपैकी फणस बॉईल केला, आता याला करायचं आहे फ्राय, नंतर मसाला वगैरे तयार करते. चला पटापट पहिले पूजा वगैरे, मग देवघर आहे, पूजा वगैरे करून घेते, नंतर भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात.
मग मी छानपैकी फणस वगैरे फ्राय करून घेतलं, बॉईल केलेलं फणस होतं. मग छानपैकी फ्राय केलं, कमी ऑइल टाकलं आणि मस्तपैकी त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय केला आणि एका साईडला मसाला तयार करून ठेवला. त्यामध्ये आहे कांदा, धनिया पावडर, अद्रक, खोबरं, लसूण, जिरं, जे काही आपण असते मसाले ते सगळंच आहे. आणि फणस बघा किती छान त्याचा कलरचा चेंज होत होता. पटापट स्वयंपाक केला आणि आव्हान दिलं मी जेवायला. जेवण करायला होतं स्प्राऊट महत्त्वाचे, त्यामध्ये चणे, मूग, मोठ सगळे स्प्राऊट आणि सॅलड, गाजर, काकडी आणि भाजी, लोणचं आणि पोळी आणि भातसुद्धा होता. छानपैकी दोघांनी पण 12 वाजले होते आम्हाला, कारण सकाळी केला होता नाश्ता, तर 12 वाजता मग 12-1 वाजता जेवण केलं आणि नंतर मग नंतरचा काहीच ब्लॉग घेतला नाही. तर चला असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी सिटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. उद्या भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हे माझं लुक होतं जे मी रीलसाठी वगैरे बनवलं. अहो झोपले होते, मला पण झोपायचं होतं, तर म्हटलं चला माझं आवडते आणि मी पण पटापट झोपायला जाते. मग तोपर्यंत छानपैकी ओके, टाटा, बाय.